हॅलो नमस्कार, मी Priyanka. कशा आहात सर्वजण? मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. आज भाजी काय बनवायची, भाजी काय बनवायची म्हणून फ्रीजमध्ये शोधत होते, तर फ्रीजमध्ये दिसले काटेरी वांगे. मुलगा म्हटला, मम्मी मग हेच बनव. मग मी घेतले वांगे बनवण्यासाठी. इथे मी 5-6 वांगे घेतले आहेत आणि थोडे शेंगदाणे, आलं, लसूण, 2-3 हिरव्या मिरच्या हे सगळं वाटून मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर कढईमध्ये तेल टाकून ते गरम केल्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकलेले आहेत. जिरे तडतडले आणि लगेच मी वरून वाटलेलं वाटण टाकून घेतलेलं आहे आणि ते सगळं मिक्स केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. याच्यानंतर आपण याच्यामध्ये मसाले ॲड करणार आहोत. तर याच्यामध्ये मी 2 चमचे लाल तिखट टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे, कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि आता हे सगळं मी मिक्स करून घेत आहे. आता याला तेल सुटेपर्यंत छान मिक्स करून घेऊया. हा थोडं थोडं तेल सुटलेलं आहे. याच्यानंतर मी वांगे अशा प्रकारे कापून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता याच्यात गरम पाणी टाकलेलं आहे मी आणि त्याला उकळी आल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये मी वांगे सोडून घेतलेले आहे. म्हणजे उकळी आली नव्हती तरी मी वांगे सोडलेले आहेत, तुम्ही उकळी आल्यानंतर सोडा. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून हे 10 मिनटं असं शिजवून द्यायचं आहे. मी याच्यानंतरचा व्हिडिओ शूट करू शकले नाही, भाजी शिजली असं, तर मी डायरेक्ट सर्व केली आहे. ते तुम्ही पाहू शकता ती कशी दिसत आहे. सकाळ सकाळ पराठ्यासोबत खायला काहीच नव्हतं, चटणी वगैरे, म्हणून मी मिस्टरांना पराठ्यासोबत वांगंच दिलं होतं. आणि लंचमध्ये मी आणि माझ्या मुलाने हे चपातीसोबत खाल्लं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.